हेच त्यासाठी विकायला लागते.
अडीसाठी
नाही नाही, तेच विकायला लागते.
हा, कोसा जैसे जैसे.
काही अळ्या मग शिल्लक राहते का ह्या अशा अशा?
नाही नाही,
नाही नाही, एखादे
नाही,
एवढे शिल्लक राहायचे होते.
राहते ते,
एका दिवस
हा, ते झाले नाही ते.
हे झाली नाही म्हणा, हे दिसते बाहेर.
किती दिवसांनी टाका लागतं कोणता?
एखादे राहते ते अशी बनत नाही.
ते आता ते अडी झाली, ते कोशात जेव्हा रूपांतर होते म्हणजे बिलकुल त्याच्यात घुसली
अच्छा, बनत नाही का ते? हात तर नको पकडते, तू पकड.
ते खराब होते एखादे.
तेव्हा खाली बंद, मग याच्यावर टाकायचं.
अजून पकडलं नाही बा इकडे.
आणि का मागं
इकडे मारायचं आहे शेवटी.
बंद. हे टाकताना याच पद्धतीने टाकलं का तुम्ही?
इकडे बाबा.
हो ना, मागं ना.
भाऊ, हे झालं आहे का कम्प्लीट आता पूर्ण?
असं प्लेन नाही टाकलंच नाही जमत.
हो,
हे कोशाच्या ह्याच्यात गेल्या गाड्या.
हा.
पूर्ण
हे टाका लागते हे चंद्रिका.
कोर्सेस तयार झाला ना.
ते पूर्ण आतमध्ये गेले जाते.
चंद्रिका होय ना? हे पाल्यावर टाका लागते चंद्रिका.
हा, पाल्यावरच.
शेवट.
काय काय येतो?
हे का
हे किती दिवसाची बॅच आहे?
हे पूर्ण वीस दिवस लागते, वीस एकवीस दिवस समजा, वीस नाही सगळं.
अच्छा, टाकल्यापासून, अळ्या टाकल्यापासून.
नाही नाही नाही, दोन चार दिवस लागते.
हां, पुन्हा
आळ्या टाकल्यापासून सगळं फायनल एकवीस दिवसात होतंय.
आता हे वेचून घ्यायचं.
हा, आता याचाच आहे रविवारी.
अच्छा,
हे पूर्ण कितीची बॅच आहे म्हणजे शंभरची?
तीनशेचे तीनशे तीन लाख.
तीनशे.
तीन लाख अडीच.
हा,
तीन लाख.
हे पूर्ण तीन लाख आहे. ह्याला तीन क्विंटल निघाला पाहिजे. थोडंफार कमी बी निघन आणि जास्त बी निघतोय कधी कधी.
हो का? हे बघ, हे बाहेर जिवंतच आहे. हे मग हे राहिली का?
हे शेड किती बाय कितीचं आहे समजा?
हे सव्वीस पन्नासचं आहे.
सव्वीस पन्नास आहे.
हा, सव्वीस पन्नासचं.
सव्वीस पन्नास आहे ना?
हा, ते आपल्याकडे कमी होते त्यामुळे आपण पन्नासचं केलं आहे. जास्त असलं समजा पण अजून बी वाढीत आहे ते.
त्याला म्हणून खर्च किती लागला अंदाजे त्याला?
ह्याला शेडला दिले चार एक लाख रुपये लागतात.
नाही नाही, ह्या शेडलाच फक्त.
ह्याला.
हो,
हा ना, शेडलाच पूर्ण चार पाच लाखापर्यंत पूर्ण सेट व्हायला जात आहे.
एवढा.
हा, ते आमच्या इथं समजा पोकरा योजना, ते मनरेगाचे, त्याच्यामुळे साधले पूर्ण. हे सरपंचामुळे सेट झाले. तुम्हाला खरं सांगायचं म्हणलं, एम आर जी एसमध्ये आहे का?
हो का? म्हणजे दोन्ही हा.
आता तालुक्यात तुम्हाला काय काय जेव्हा माहीत बी नाही एम आर जी एसमध्ये काय, तर आमच्या गावात तेव्हा माहीत नव्हतं, तेव्हापासून सरपंचाने आम्हाला शेड दिलेले आहेत.
हम्म.
तेव्हा ते सरपंच बी नव्हते,
हम्म.
बर.
अ, नाही आता
तेव्हापासून आम्हाला त्यांनी बिल काढले, सेट झालेले आहेत तेव्हापासून.
हो.
ते सरपंच नव्हते, साधारण होते
नाही नाही, आता शेड म्हणजे
अच्छा, सदस्य म्हणून.
कार्यकर्ता म्हणून, सदस्य म्हणून.
हा.
हा, लढत होते पण ते निवडून येत नव्हते. तेव्हापासून त्यांनी आम्हाला सेट दिलेले आहेत असे.
अच्छा,
निवडून येत नव्हते, ग्रामपंचायत नव्हती येत. मेंबर व्हायचे.
ग्रामपंचायत येत नव्हती, हा, तेव्हा त्यांनी सेट दिलेले आहेत ते.
हो का? हां हां.
मग त्यानंतर पोकरा आली, मग पोकरात परत
होईल.
झाले तयार ते विक्रीला.
झाले.
नाही, आता हे तर म्हणजे अं, पोकऱ्यात
तो हात धरा काय नाही.
आई व्हिडिओ काढ.
हा हा
आता पोखरातनं किती पैसे भेटले तुम्हाला?
आम्हाला दोन वीस भेटले या शेटची मला.
शेडचे फक्त, आणि तुती लागवडीचे नाही का?
हा, तू तिला पूर्ण सेटच आला तिथं
पूर्ण पूर्ण पूर्ण
तुती आणि
दोन लाख वीस हजार.
लागवड करून.
शेत.
हा,
आमच्याकडे आता यावर्षी चंद्रपूर जिल्हा घोषित झाला आहे पोखरा.
असं आहे का?
पोकरा झाला का?
झाला.
पण ते दोन देत नाही.
वन टाइम पडते ना पुन्हा दोन
हा, नाही ते
दोन नाही, कोणती एक
लाख वीस हजार रुपये.
कोणतंही एक घ्या म्हणा.
कोणताही एकच नाही तर का आता
कोणती एकच म्हणतो, कोणती एकच म्हणतो.
हा, कोणतेही एम आर जी एसमध्ये किंवा पोखरामध्ये.
हम्म.
एम आर जी चांगला आपल्याला.
हा, एम आर जी एस चांगलं आहे, जास्त पैसे भेटतात, पण दोन तीन टप्प्यात भेटतात ते.
आता नाही जात. झालं ते आता अडी उडली.
मस्त लोटा टाकावं लागतं.
अडी उडली ना.
अडी नाही उडत फुलपाखरू.
फुलपाखरू बनूनच उडते डायरेक्ट.
हे
उडते, अडी नाही उडत.
नाही, फुलपाखरू नाही कोणते फुलपाखरू गेल तू
ह्याच्यामध्ये नंतर आळे जाते उडून बघा.
हा.
को.
असतात ना, हे असं टाकावं लागतं, नुसतं पाल्यावर द्यायचं टाकून परत.
लहान माणसाच्या समोर होईना.
हा पाला आता फेकायचा.
पाकरी
नाही नाही, ते उडूच नाही द्यायचं ते.
त्याच्या पहिलेच आपण विकतो ना, त्यामुळे काय अनुभव माहितीच नाही त्यातली. पंधरा दिवस काय काय लागते असं समजा झाल्यापासून त्यातले फुलपाखरू उडून जाते.
हे रेशीम
आता ह्याच्यातला किती क्विंटल माल निघणार?
त्यातल्या तीन क्विंटल निघन येऊ, जास्त निघन किंवा कमी बी निघन.
हे पूर्ण.
तीन क्विंटल.
हा पूर्ण. हा हे दोन एकर क्षेत्र आहे का, पूर्ण पाला याला उडाला.
हो का?
याला चाळीसचा भाव अडीच क्विंटल जर धरलं, चाळीसच्या भावानंतर एक लाख वीस हजार रुपये होते.
दोन एकर, दोन एकर आहे.
सकाळ संध्याकाळ म्हणते ना.
पण याचं काय वीस पंचवीस.
मग हे किती महिन्याचं झालं समजा का?
हा हे एकच दिवसात.
किती महिन्यात झालं? किती बॅच निघते? एकवीस दिवसामध्ये झालं आहे.
किती बॅच निघते एका वर्षी?
आणि बऱ्यापैकी इतर मालापेक्षा भाव होतो ना.
यात पाच बॅच निघतात पाऊस जर असला तर.
पाच बॅच.
आणि जर नाही घेतलं तर चार निघतात समजा.
काय करू शकतो?
हा आता लाख जर धरलं तर बघा ना, एक लाख वीस हजार एका बॅचच झाले तुम्हाला एवढे.
पाणी.
एका बॅचचे.
हो, चार ते पाच लाख, पाच लाखाचं.
आणि चार धारा तुम्ही चार बॅच तरी
आता हे कापसाला भाव
पाच लाख,
पाच लाख रुपये.
जी काय करतात तरी आपण लागवड
पाच लाख वर्ष
आणि त्या थोडंफार
करतो.
एका वर्षाचा.
का आता एका बॅचला मला हे पंचवीस पंचवीस हजार तर खर्च येतो समजा.
हम्म.
स्वतः आपण जर करणार असलो घरचं थोडा कमी होतो, पंचवीस तीस हजार रुपये.
मग मजूर लावले तर?
हा
पाला ह्या असंच ठेवायचा, याला काढायचा नाही.
नाही नाही जाळून टाकायचे. ह्यातलं वेचून घ्यायचे हे आहे का, ते वेचून घ्यायचं
हा हा, नंतर जाळायचं ना.
कोष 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 झाला नाही.
कोश, नंतर बाहेर राड काढून जाळून टाकायची.
मग याले जे हे किती पाहिजे टेम्परेचर अंदाजे?
आता यांना गवारी काढणार.
पावसाळ्यात त्याचं काय नाही टेम्परेचर.
पावसाळ्याचं जमते, तेच परवडते.
हा जमतंय कमी जास्त, त्याला काय करता येत नाही.
फक्त मे महिन्याचं नाही जमणार,
नाही, ते
हा त्याला पिंकलर लावावं लागतं वरी.
टेम्परेचर भरपूर राहते ना.
पावसाळा आणि हिवाळा.
वरून मग ते थंड हवा ठेवा लागत.
हा पाणी सोडावं लागतं ना वरी, पिंकलर आहेत आमच्याकडं सोलर पाट्याचं आणि तसल्या मोटर आहेत पुन्हा सोलरवरल्या.
हे ना, हे हातातच पकडायचे आहे ना ते
हां,
ते उन्हाळ्यामध्ये टेम्परेचर मेंटेन करावं लागतंय ना.
आपल्याला.
पकडू ना, पकडा ते ना.
आता पकडून बघ्या.
राहू दे.
आणि ते सोयाबीनचं शेत तुमच्याकडे कंटिन्यू सोयाबीन करतात का?
सोयाबीन.
हो, सोयाबीन पराठी.
सोयाबीन पराठ,
पराठी ठिकाणी सोयाबीन, सोयाबीन ठिकाणी पराठी.
तुमचे जमीन सगळे सोयाबीन म्हणजे समजा सोयाबीनच आहे.
हो, टमाटर.
टमाटर पिकते आमच्या फर्स्ट नंबर.
टमाटर, सोयाबीन, धान.
चंद्रपूर जिल्ह्यामधून.
त्याला आजवर एक दोन पीक तुम्ही मका बिका असे काय करा, कारण वि-
नाही, मका नाही केला मी अजून.
हा बरं, हा.
त्यात विष बाधा असते ती. आता जर पूर्ण विषारी जमीन झाली तुमची, ती सोयाबीन करतात म्हणजे तुम्ही
हां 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 हां,
हो हो.
बिलकुल बिलकुल.
त्यात जर लागवड केली तर सक्सेस होणार नाही.
अच्छा.
त्यामुळे तुम्ही एक दोन पण असे मका बिका घ्या, गहू करा, त्यातले विष निघून जाईन. तुम्ही डायरेक्ट जर लावता तर मग ते फेल जातान.
हम्म, हम्म, हम्म.
मग ते कोश बनित नाही आळी. हे असा कोश बनित बघा, हे असं आहे का?
जे आपण सोयाबीन नाही का, आपलं सोयाबीन नाही का,
हां,
हा हा को आता सोयाबीनला को ते कोराजन
त्याच्यावर कोराजन औषध नको मारा मग. आपल्या ज्या ठिकाणी लावायचं त्या ठिकाणी
कोराजन.
औषध ते निघतच नाही तुम्ही एकदा जर मारलेलं असलं तर.
निघत नाही म्हणते.
हो का?
जे आता आता आपला सोयाबीन आहे, आपल्या त्या ठिकाणी करायचं आहे,
आता आपल्या तर सोयाबीनच्या
हा
त्या ठिकाणी करायचा तो नाही.
ठिकाणी कोराजन मारलेलं आहे ना.
आता आता जे प्लॉट आहे ना आपले नाही का, आणि आपल्याला
नाही मारलेलं.
त्यांना नाही मारायचं ना कोराजन.
यावर्षी नाही ना, त्या ठिकाणी कोराजन नाही मारायचं.
कोराजन.
हम्म.
तुम्ही एक दोन मका बिका असे पीक घ्यायचं समजा, एक वर्ष लेट झालं तरी काही नाही, पण एकदा लागवड केलं हे होणे.
ते नाही टिकत म्हणते मग.
हा ते पूर्ण आळ्याच हा, ते एकदा पाल्यात जर घुसलं ना ते झाडामध्ये तर निघतच नाही, मग ते उपटून काढ लागते झाड.
हम्म, बरोबर आहे ना. विष बाधा, विष बाधा. हम्म. अरे बापरे.
आमच्या गावात बरेच शेतकरी होते समजा, एक दोघं असेच, ज्यांनी असंच सोयाबीन करायचे, फळबाग करायचे समजा, ते औषधं मारलेले कोराजन, मग त्यांचे फेलच झाले, त्यांनी उपटून टाकले.
हां, हं, हं. हं, हं.
ते परत लक्षात आलं लोकांच्या.
हो.
हं, हं.
हा सोयाबीन आता आपण कोणाचं काही होणार नाही ना आता, ऑक्टोबरमध्ये लागवड करायची आहे.
नाही नाही, त्याला करूच नका ऑक्टोबरमध्ये सोयाबीनमध्ये. त्याला एखादं पीक घ्या दुसरं काही.
नाही नाही, आता पीक आम्ही सोयाबीन घेतलं स- अंदाजे सांगत आहोत. समज घेतला आपण.
कोराजन जर नाही मारलं तर घेता येईल का नंतर?
एखादं पीकच घ्या ना तुम्ही. अगोदर बी कोराजन मारलंच असेल ह्याच्या अगोदर.
चणा घ्या लागेल आपल्याला.
हो, पहिले तर आम्ही मारले असेल कोराजन.
मग मारत मग तेच ना, त्यात ते निघत नाही.
हो का?
एखादं पीक घ्या ना दुसरं, एवढं काय गडबड का?
जमीन जमीन बाधित झाली आहे म्हणते.
हो, बाधित झाली आहे.
बाधित झाली जमीन तुमची,
हं.
हं.
म्हणजे हे टिकणार नाही बा, होणार नाही ना
पुन्हा फेल जाते तर मग.
हो, तेच.
मग.
हो,
आपण जरी ब्याज टाकू, खर्च करू, पण होणार नाही. मग पैसा कुठून निघेल?
हा,
हो.
असं मग.
तुम्ही फेल गेला तर तुम्ही शंभर जणांना सांगता करू नका म्हणून.
हो.
हो, असं होते ना.
हो, ते आहे. त्याच्यामुळं अजून
हां, असं आहे ते.
त्यापेक्षा एक सहा महिने लेट करा ना.
काय ना काय
हं.
डायरेक्ट जूनमध्ये लागवड करा, दुसरं पीक घ्या तिथं, त्यातली वीस बाधा निघून जाईन.
ते जमणार नाही का आपण लेट जर घेतलं तर?
हा, काय नाही होत लेट.
फवारणी घेतात ते.
नाही, आमचं ते इमर्जन्सी मधून आहे का ना, त्यांना त्या टायमावर लावायचं लागतं.
थोडंफार लावायची मग त्यांना दाखवायपुरती. पैसे देऊन दे, पैसे दिले तर काही होते नाही, बघून घ्या ना.
पाहिजे पण भाऊ, पुढच्या वर्षी झालंच पाहिजे ना, गाडी भरून आलीच पाहिजे ना एका टायमाला.
तुम्हाला ते एम आर जी एसमधून करायचं, ते लागवड करा म्हणले का तुम्हाला लगेच?
हम्म.
हम्म.
करा ते एक कर, थोडंफार लावायचं त्यांना दाखवायपुरतं.
फायली वगैरे फायली वगैरे आता मंजूर होऊन आहे.
मंजूर होऊन आहे.
मग लावायचं, एवढं काय ना,
आता इथून रोप नेणे आणि लावणे.
काय नव्हतं लावायचं.
जगन भाऊ साडेतीन हजार मॅन्डेट झाले मग.
मग लागवड करायची, त्याला काय नाही होतं एवढं.
हजार मॅन्डेट.
पहिला हे एकाच बॅचवर टाकले होते का पूर्ण वड्या तुम्ही?
म्हणजे हा, ते एकाच ह्याच्यावर होत्या फक्त.
हा, याच्यावर होता. नंतर मग मोठ्या झाल्यावर याच्यावरून उचलून इथं टाकल्या.
हा, ते असं, हा असे फांदे उचलले ना आपण, ते असे ह्याच्यावर येतात पूर्ण.
हा हा
असे उचलून आपण असे वरी टाकायची.
हा हा.
लगेच त्या दुसऱ्या पाला देतो आपण संध्याकाळी, परत ती उचलायचं.
पहिला आधी पाला टाकायचा, त्यानंतर त्याच्यावर सोडायचे.
हा हा, ते फांद्यावर फाट्यावर असे राईट येतात ते जास्त वाढत.
हा.
बंद आहे.
ह्या काही ह्या साईडला ह्याच्यावरच होत्या, त्या साईडला त्याच्यावरच होत्या.
संप आहे त्याच्याजवळ राहिले ना गौरी.
आधी म्हणजे एकाच याच्यावर टाकले होते तुम्ही, याच्यावर नाही याच्यावर.
हा, जेवढे जशी संख्या जास्त होईल का वाढत वाढत तसे लांब करावं लागते त्याला.
हम्म. म्हणजे जशी जशी वाढत जाणार तसे तसे लांब वाढवत जाणार.
हा.
चला चलो साहेब.
बाय.
बरं ठेव.
होणार समजा लागवडीला.
आता हे सो थोडं खालून मारलं म्या, त्याला दोन महिने लागते, पन्नास साठ सत्तर दिवस लागते.
हा
तर तसं जर वरून मारलं तर चाळीस दिवसात येते.
हो का?
हा, आता हे म्या ह्याला आठ दिवस झाला असेल बघा मारलेलं कटिंग.
आता पाला खतम झाला आहे तुमचं पूर्ण.
हा.
तो पाला येईल ना?
मग आता थांबणार का मग बॅच?
हा, आता थांबणार नाही. परत एक एकर आहे ना, मला शंभरची बॅच घ्यायची ना तिकडं. आपण ते आता बघितलं का नदी, त्याला खेटून माझे एक क्षेत्र होतं तिथं पलीकडंच.
हा हा. हो का?
तिथे शंभरची बॅच आहे ना. आता हा, हे परत पाला येऊस
पाला खतम झाला तर थांबा लागत.
बॅच थांबवा लागते.
तर तेवढा पाला होस तर थांबायला लागतो.
पाल्यावरच आहे बॅच. जेवढा
पाल्या
यायचं कसं आहे माहित आहे का?
पाला पाला पाहिला आपला निघते सर
जेवढा पाला कोवळा राहील
ते
आणले ते कीटक.
एका एकरामध्ये जर तेवढी बॅच निघत असेल तेवढी काढायची, मग
तसा पाला होतो ते साईडने आहे का ते तसा.
तेवढा झाल्यावर नंतर चालू करायची म्हणते टाकणं.
त्याच्यातल्या कटल्या का दुसरी दुसऱ्या एकरामध्ये लावायचं, पुन्हा ते संपेपर्यंत पुन्हा एक बॅच निघते.
हम्म. ते असं झालं तरी जमतंय, ते साईडचं थोडं जास्त वाढ आहे.
ते बॅच आणणं आपल्या हातात आहे. बॅच.